अभ्यासाचं नाव नुसतं आनंद आहे रे.
आनंद आनंद साजरा केला पाहिजे. तू फेल झालायस ना, तू दुःखात आहेस.
म्हणून आम्ही खाल्ला.
देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं ठेवू माथा कळनाच काही.
काकांनी पेनचं टोपण काढलंय, म्हणजे ते सही करणार?
काकांच्या डाव्या हातात पेन आहे, पण काका तर उजव्या हाताने लिहितात.
म्हणजे ते सही नाही करणार?
करणार.
नाही करणार.
करणार.
नाही करणार.
करणार.
नाही करणार.
हे काय मार्क्स आहेत? बाबा शिक्षक ना रे तुझे? ते काही नाही, उद्याच्या उद्या मला त्याच्यावरती साईन आण. चहा मागू का चहा? चल निघ.
बघ कसला भारी दिसतोयस, हास ना थोडा. तर चेहरा का पडला रे?
प्रिन्सीने सही मागितले ना रिझल्टवर त्याच्या वडिलांची.
एवढं काय त्यात, मी साईन करतो त्याच्या वडिलांची. <laughs> उसमें काय?
धर्मराज आहे तो, कधी खोटं बोलणार नाही.
नरोवा कुंजरोवा.
संस्कृत marathi बोल, marathi.
धर्म सुद्धा अर्ध खोटं बोलले होती की. मी तुम्हाला आयडिया सांगू का? तुम्ही एक काम करा, त्या बाबांना भेटा आणि त्यांना सांगा, जेणेकरून ते सही करतील, आपलं काम पण होईल.
काय बोललाय रे हा, आहे ना एकदम कडक. <laughs> हा का नाही रे?
नाही, मी आपला असं चालू आहे, मला आवडलं म्हणून.
नाही नको रे.
चल रे.
अरे नको रे.
अरे नको काय नको, मी आहे ना, चल जाऊया.
अरे नको, महागात पडेल, नको.
ए, सस्ती चीजों का शौक हम भी नहीं रखते.
नको.
<laughs> उसमें क्या है?
उसमें क्या है?
अरे यार चल रे, नको जाऊया, चल.
अरे थांब रे.
अरे चल रे.
काका, मी काय म्हणतो?
काय?
काका, काका, आपण एक शॉर्ट फिल्म करायचं म्हणतोय.
छान, एवढंच जमायचं तुम्हाला.
असं काय करताय काका? मी पाहिलेत ना तुमचे फोटोज. CRF करंडक मध्ये तुम्हाला पहिलं बक्षीस असायचं.
काय दिवस होते ते, हा, एकदम कडक.
काय दिवस होते ते,
काय तो स्टेजवरचा वावर,
काय ती शब्दफेक.
तुम्हाला कसं माहीत?
बाबांनी सांगितलं माझ्या.
शॉर्ट फिल्म करत असाल तर गोट्याला,
काकांना काकांना घ्या.
DSP.
ते जुने दिवस आठवले रे. काय ते सांगा बघू.
काय नाही हो काका, तुमचा मुलगा सनी फेल झालाय, त्याच्या मार्कशीटवर फक्त साईन द्यायची आणि तुमचा डायलॉग असेल बरं.
अभ्यासाच्या नावाने नुसता आनंद आहे रे.
नको, हा डायलॉग नको.
का रे?
तू पहिल्या एपिसोड मध्ये नव्हतास, तुला नाही माहिती. असो, चला सुरू करा. ऍक्शन. चला. काकांच्या डाव्या हातात पेन आहे, पण काका तर उजव्या हाताने लिहितात.
काकांनी चष्म्याला हात लावलाय म्हणजे काका आता प्रश्न विचारणार.
सनी, माझ्याकडे बघ. सनी, माझ्याकडे बघ. सनी, इकडे बघ सनी.
अरे कॉलेजचं नाव पण तुझंच आहे रे.
अहो काका, रिअलिस्टिक वाटलं पाहिजे होते. तुम्ही घ्या घ्या. Action action action.
अरे तुझं नाव पण तुझंच आहे.
काका टेन्शन नाही, रिअलिस्टिक.
छान छान,
रिअलिस्टिक करतोय आपण.
वा वा, अरे छान छान.
ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
अरे रोल नंबर पण तुझाच आहे रे.
अहो बाबा, कशाला टेन्शन घेतलं पाहिजे, रिअलिस्टिक वाटलं पाहिजे. तुम्ही करा साईन. ए ॲक्शन ॲक्शन.
एवढा कॉन्फिडन्स.
मरतोय आता धर्मराज.
पेढे पेढे, पास झाल्याचे पेढे. ए ऋषी, नापास झालास ना रे? बाबांना सांगितलं नाही वाटतं अजून.
बाबा बाबा जाऊ दे ना, बाबा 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 जाऊ दे ना, बाबा बाबा जाऊ दे, जाऊ दे ना बाबा, बाबा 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 जाऊ दे ना बाबा.